नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी पल्लवी चिंचवडे मनापासून स्वागत करते. मंडळी, कोणतंही फळझाड लावलं की ते साधारणपणे पंधरा ते वीस वर्ष तरी जगतं. त्यामुळं फळझाड लागवड करत असताना त्याचं जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते सुरुवातीपासूनच चांगलं करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन हे सुरुवातीपासूनच जर चांगलं झालं तर झाडाचं आयुष्यमान वाढतं आणि झाडाला नंतर जी काही फळधारणा असेल किंवा जी काही फळांची गुणवत्ता असेल ती चांगली पद्धतीने होते. म्हणून आज आपण आपल्या कट्ट्यावरती जे काही आंबा लागवड आहे ही आंबा लागवड करत असताना जो खड्डा आहे तो खड्डा कसा भरावा, त्याच्यामध्ये जे काही थर आहेत हे कशा पद्धतीने लावावेत याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण ऑर्गॅनिक कट्ट्यावर नवीन असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेचच पाहूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आंब्याची लागवड करायची म्हटल्यानंतर जमिनीची निवड करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तर आंबा लागवडीसाठी साधारणपणे मध्यम ते भारी जमीन आवश्यक असते. पाण्याचा निचरा होणारी जमीन असावी. त्या जमिनीचा जो काही सामू आहे ज्याला पीएच असं म्हटलं जातो तो साधारणपणे साडेपाच ते साडेसातच्या दरम्यान असला पाहिजे. आता झाड लागवड करण्यासाठी आपण जे काही खड्डे खोदणार आहोत त्या खड्ड्यांचा आकार काय असावा हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. खड्ड्यांचा आकार हा जमिनीच्या प्रकारानुसार वेगवेगळा असतो. आता जर आपली जमीन अतिशय भारी, काळी, कसदार, मऊ जर जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये दीड बाय दीड बाय दीड किंवा दोन बाय दोन बाय दोन फूट एवढ्या आकाराचे खड्डे असेल तरी चालतं. कारण की या झाडांची मुळं या जमिनीमध्ये शिरकाव करण्यास तिथं वाव असतो. पण आपली जमीन ही थोडीशी खडकाळ, थोडीशी मुरमाड आणि थोडी भारी म्हणजे काळी आणि मुरमाड अशी जर मध्यम स्वरूपाची जर जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये आपल्याला तीन बाय तीन बाय तीन फूट एवढ्या आकाराचे खड्डे करणं आवश्यक असतं. आता जेव्हा आपली जमीन ही अतिशय खडकाळ किंवा मुरमाड असेल अशा जमिनीमध्ये आपल्याला चार बाय चार बाय चार फूट एवढ्या आकाराचे खड्डे घेणं आवश्यक असतं. कारण की अशा जमिनीमध्ये झाडांची मुळं जमिनीमध्ये शिरकाव करण्यास तिथं कमी वाव असतो. झाडांची मुळं जी काही वाढणार आहेत ती सगळी मुळं ही जमिनीमध्येच त्या खड्ड्यामध्येच वाढतात. त्यामुळं हा खड्ड्यांचा जो काही आकार आहे आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार घ्यायचा आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण हा आकार आणि जमिनीचा प्रकार पाहिला. आता आपण प्रत्यक्षपणे जो काही खड्डा आहे तो भरताना कसा भरला पाहिजे हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. आता सुरुवातीला खड्डे आपण ज्यावेळेस लागवड करण्यासाठी घेतो तर ते खड्डे आपल्याला लागवडीच्या अगोदर एक महिना घ्यायचे आहेत. कारण की खड्डे एक महिना अगोदर घेतल्यामुळे उन्हाच्या सूर्यप्रकाशाने चांगले तापून त्या खड्ड्यामध्ये जे काही घातक बुरशी असतील किंवा जे काही शत्रू कीटक असतील ते मरून जातात आणि मग झाड झाड लागवडीसाठी तो खड्डा तयार होतो. जर आपल्याला महिनाभर अगोदर खड्डा घेणं शक्य नसेल तर अशा वेळेस आपण ते खड्डे घेतल्यानंतर एक वाळलेला पाला पाचोळा टाकून आपल्याला ते खड्डे जाळून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला तो खड्डा लागवडीसाठी तयार करायचा आहे.
आता खड्डा भरत असताना सुरुवातीला आपल्याला त्या खड्ड्यामध्ये सात ते आठ फूट उंचीची काठी रोवून घ्यायची आहे. आता या काठीची उंची त्या झाडाच्या उंचीनुसार ही कमी जास्त असू शकते. ती काठी रोवण्याचं कारण असं की झाड सुरुवातीला हे लवचिक असतं, त्यामुळे जोरदार वारा आला किंवा वादळ आलं तर ते कोलमडून पडू शकतं. त्यामुळे आधारासाठी आपल्याला ही काठी सुरुवातीलाच रोवून घ्यायची आहे. आता आंब्याची लागवड करत असताना सगळ्यात खाली तळाशी आता हा जो काही खड्डा आहे हा आपण साधारणपणे मध्यम स्वरूपाची जमीन आहे असं गृहीत धरू. तीन बाय तीन बाय तीन फूट आकाराचा खड्डा आहे असं लक्षात घेऊ आणि मग त्या पद्धतीने आपण थरांची रचना करूया. सगळ्यात आधी खड्डा भरताना खड्ड्याच्या तळाशी आपल्याला तिथं जैविक बुरशींचा वापर करायचा आहे. मग या जैविक बुरशींमध्ये ट्रायकोडर्मा असेल, पीएसबी असेल, रायझोबियम असेल किंवा बायोमिक्स असेल, यापैकी कुठल्याही जैविक बुरशींचा आपण वापर करू शकतो. या जैविक बुरशी वापरल्यामुळं मग तिथं जे काही झाडांना वाळवी लागणं असेल किंवा उधळी लागणं असेल किंवा झाडांची सड होणं असेल तर यापासून बचाव होऊ शकतो. साधारणपणे तीन बाय तीन बाय तीन फूट आकाराच्या खड्ड्यासाठी आपल्याला अर्धा किलो कुठलीही जैविक बुरशी घ्यायची आहे आणि ती खाली आपल्याला पसरून द्यायची आहे. त्यानंतर एक थोडासा मातीचा थर त्याच्यावरती लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा किलो हळद पावडर त्याच्यावरती पसरून द्यायची आहे. पुन्हा मातीचा थर लावायचा आहे आणि त्यानंतर आपला जो काही कडुलिंबाचा पाला आहे, साधारणपणे एवढ्या आकाराच्या खड्ड्यासाठी आपल्याला दोन किलो कडुलिंबाचा पाला बारीक कुटून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला त्या खड्ड्यामध्ये पसरवून द्यायची आहे. पुन्हा त्याच्यावरती मातीचा पातळ थर लावायचा आहे. अशा पद्धतीने साधारणपणे पाच सेंटीमीटर थर आपल्याला त्या खड्ड्यामध्ये तयार होतो. त्यानंतर जो काही पुढचा थर आहे तो आपल्याला पालापाचोळ्याचा करायचा आहे. साधारणपणे एक पाऊण फूट आपल्याला हा खड्डा पालापाचोळ्याने भरून घ्यायचा आहे. मग या पालापाचोळ्यामध्ये जे काही वाळलेलं गवत असेल किंवा मग जनावरांचं उरलेलं जे काही वाळलेलं चघळ ज्याला आपण म्हणतो ते असेल किंवा वाळलेलं गवत असेल, या सगळ्या गोष्टींचा वापर करून आपल्याला तो खड्डा चांगला दाबून भरायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा मातीचा थोडा एक छोटा थर लावून द्यायचा आहे. अशा पद्धतीने साधारणपणे एक फूट आपल्याला खड्डा भरून घ्यायचा आहे. मातीचा थर लावल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक लेंडी खताचा अर्धा फुटाचा थर लावायचा आहे. आता लेंडी खत वापरण्याचं कारण असं की लेंडी खत हे हळूहळू कुजतं आणि हळूहळू कुजून जसं जसं झाड मोठं होईल, जसं जसं अन्नद्रव्यांची उपलब्धता ही जास्त लागणार आहे झाडाला, तसं तसं हे लेंडी खत झाडांना अन्नद्रव्य पुरवत राहतं. म्हणून लेंडी खत असणं हे फार महत्वाचं आहे. लेंडी खत नसेल तर अशा वेळेस आपण चांगलं कुजलेलं शेणखत देखील वापरू शकतो. आता हा लेंडी खताचा अर्धा फूट थर लावल्यानंतर पुन्हा आपल्याला मातीचा एक पातळ थर लावायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला जी काही राख आहे, आपण काही जाळल्यानंतर जी राख तयार होते ही राख आपल्याला राहिलेल्या अर्ध्या फूट खड्ड्यामध्ये टाकायची आहे. आता ही राख आपण का टाकतो? साधारणपणे रासायनिक ज्या काही पद्धती आहेत झाडं लावण्याच्या, त्याच्यामध्ये जे काही फॉस्फरससाठी सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा जी काही फॉस्फरस युक्त खतं आहेत ती वापरली जातात.
परंतु राख वापरल्यामुळे त्याच्यामध्ये सिलिकॉन आणि फॉस्फरस या घटकांची सेंद्रिय पद्धतीने उपलब्धता होते, म्हणून आपल्याला हा खड्डा राखेने भरायचा आहे. राख राखेचा थर लावल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावरती मातीचा थर लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा जो काही खड्डा आहे हा दोन फूट उंचीचा, दोन फूट खोलीचा हा भरून होतो. आता राहिलेला एक फूट आहे तो आपल्याला कसा भरायचा हे आपण पाहूया. आता या एक फुटामध्ये आपल्याला अर्धा फूट खड्डा हा शेणखताने चांगला भरून घ्यायचा आहे. शेणखत टाकल्यानंतर पुन्हा मातीचा पातळ थर लावायचा आहे आणि साधारणपणे एक साडेसात आठ सेंटीमीटर आपल्याला पुन्हा त्याच्यावरती चांगलं कुजलेलं गांडूळ खत वापरायचं आहे. आता हे गांडूळ खत का वापरायचंय, कारण की आपण झाड हे वरच्या एक फुटाच्या खड्ड्यामध्ये लावणार आहोत. झाडांची मुळं लगेचच ते अन्नद्रव्य शोषून घेतील अशा पद्धतीने आपल्याला लगेच अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारं खत कुठलं असेल तर गांडूळ खत, म्हणून आपल्याला ते गांडूळ खत तिथं लावायचं आहे. आता वरच्या एक फुटामध्ये आपल्याला ते झाड ठेवायचं आहे. झाड बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे. झाडाचा जो काही खोडाचा जो वरचा भाग आहे तो आणि जमिनीचा भाग हा समांतर येईल अशा पद्धतीने आपल्याला झाड त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. झाड बरोबर मध्यभागी ठेवल्यानंतर त्याची जी काही पिशवी आहे ही आपल्याला कटरच्या सहाय्याने कापून काढायची आहे. त्या झाडाची मुळं कापली जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता झाड बरोबर मध्यभागी ठेवल्यानंतर त्या झाडाला जी काही आधारासाठी काठी आहे ती ठेवली तरी देखील चालते. आता हा जो काही उरलेला जो काही खड्डा आहे साधारणपणे एक साधारण अर्धा फुटाचा, तर तो आपला जी काही कोरडी माती आहे या कोरड्या मातीने खड्डा भरून घ्यायचा आहे. आपण पूर्ण जी काही थर लावताना माती वापरली ती देखील आपल्याला कोरडी वापरायची आहे, तिथं ओली माती आपल्याला वापरायची नाहीये. मग हा खड्डा आपल्याला चांगला दाबून घ्यायचा आहे आणि मग दाबून घेतल्यानंतर त्या खड्ड्याच्या चारही बाजूने एक रिंग पद्धतीने एक रिंग करून घ्यायची, त्याला आळं असं म्हटलं तर ते आळं आपला करून घ्यायचं आहे. आणि झाडाच्या बुंध्यापाशी साधारणपणे अर्धा फूट आपला तिथं माती मातीचा भरावा करून घ्यायचा आहे, जेणेकरून झाडाला आधार होईल आणि झाड कोलमडणार नाही. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण आंब्याचं झाड लावत असताना खड्डा कसा भरावा हे पाहिलं. आता हा जो काही खड्डा आपण भरला, अशा पद्धतीने जर खड्डा भरला तर झाड हे अतिशय सशक्त बनतं, झाडाचं आयुष्यमानही वाढतं आणि जी काही फळधारणा आहे ती लवकर होते आणि फळांची गुणवत्ता देखील वाढते. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये आंब्याची लागवड करावी आणि त्यानंतर त्याचे रिझल्ट काय येतात हे मला नक्की कळवावं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.